नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खानदेशचा स्पेशल पदार्थ म्हणजे डाळ बट्टी ही रेसिपी बघणार आहोत. बट्टी ही अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत कशी व्हावी ही वेगवेगळ्या टिप्ससोबत बघणार आहोत आणि वरणाची ही रेसिपी मी एकदम वेगळ्या पद्धतीने दाखवली आहे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. चला तर मग पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटी वरणाची म्हणजेच तुरीची डाळ घेतली, तिला आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर कुकरमध्ये आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी कुकर घेतला, सगळी डाळ यात टाकून घेतली आणि एक ते दीड ग्लास आपल्याला यात पाणी ओतून घ्यायचे आहे. त्याआधी मी यामध्ये एक वाटी चिरलेला टोमॅटो टाकला आणि थोडी कोथिंबीर टाकली, अर्धा टीस्पून हळद घातली आणि एक दीड ग्लास पाणी घालून घेतले. हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅस चालू करून आपल्याला त्यावर हा कुकर ठेवून मंद आचेवर तीन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत. टोमॅटोही मस्त छानच शिजून जातो आणि वरण हे खायलाही टेस्टी लागते. वरण आपले तीन शिट्ट्यांवर करून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण बट्टीची रेसिपी बघूया. त्यासाठी एका बाउलमध्ये दोन मोठी वाटी गव्हाचे पीठ घेतले, एक छोटी वाटी रवा घेतला, अर्धा टीस्पून हळद घेतली, एक मोठा टीस्पून जिरे घेतले आणि थोड्या ओवा चुरून घेतल्या. त्यानंतर त्यामध्ये आतून बट्टी मस्त खुसखुशीत व्हावी म्हणून दोन तीन पळी तेल घालून घेतले, चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि पीठ मळायच्या आधी आपल्याला हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. हातात मूठ तयार होईल या पद्धतीने सगळं एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडे थोडे पाणी घालून आपल्याला याचा डो तयार करून घ्यायचा आहे. डो मस्त छान तयार करून झाल्यावर आपल्याला याला थोडे तेल लावून मळून घ्यायचे आणि दहा मिनिट साईडला झाकून ठेवायचे. तोपर्यंत आपली डाळही शिजून रेडी झाली होती. चला तर मग वरणाची रेसिपी बघूया. त्यासाठी कढईमध्ये तेल तापायला ठेवले, त्यामध्ये एक मोठा चमचा जिरे टाकले, कढीपत्त्याची पानं टाकली, मिरची टाकली आणि थोडे लसूण टाकले. हे सगळं आपल्याला बारीक चिरून थोडंसं फोडणी यांना देऊन द्यायची आहे. त्यानंतर हे कडकडीत फोडणी झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आपलं शिजवलेलं वरण छान असं फेटून घ्यायचे आणि यामध्ये पाणी घालून टाकून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आपल्याला वरून हळद वगैरे पण टाकायची गरज पडली नाही आणि टोमॅटोही आपण नंतर घातलेला नाही. टोमॅटो अगदी छान असा स्मॅश झालेला होता. वरण खायला खूपच टेस्टी झाले होते. त्यानंतर यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि कोथिंबीर टाकून एकजीव करून घ्यायचे आहे. मस्त मंद आचेवर उकळी घेऊन घ्यायची. उकळी आल्यानंतर मंद आचेवर आपल्याला दहा मिनिट आपल्याला हे वरण छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता बट्टी बघूया. त्यासाठी मी बट्टीचे पीठ छान मळून घेतले आणि एक मोठा गोळा घेतला. त्याला पीठ लावून आपल्याला चपातीसारखं लाटून घ्यायचे आहे. जास्त बारीक लाटायचे नाही, अशा पद्धतीने जाडच ठेवायची. चपाती लाटल्यानंतर या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला छान असं लेयर्सवाली बट्टी तयार करून घ्यायची आहे. काही लेडीज अशा गोल पद्धतीनेही करतात, मी ह्या पद्धतीने केली कारण गोल पद्धतीने केली तर जरा जाड होते आणि तेलात कुरकुरीत होत नाही. अशा पद्धतीने ट्राय करून बघा, छान अशी आतूनही खुसखुशीत कुरकुरीत होते, खायला पण टेस्टी लागते. अशाच पद्धतीने आपल्याला दुसरी बट्टीही तयार करून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने सगळ्या बट्ट्याही तयार करून रेडी आहेत. तुम्ही बघू शकतात अगदी छान अशा लेयर्स पडलेल्या आहेत आणि मस्त आपल्या बट्टी तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला एक चाळण घ्यायची, त्याला आपल्याला बट्टी खाली चिपकू नये म्हणून तेल लावून घ्यायचे आहे आणि या पद्धतीने आपण यावर बट्टी ठेवून घेऊया. गॅसवर कढईमध्ये पाणी तापायला ठेवले होते, पाण्याला उकळीही आलेली आहे. त्यावर आपल्याला ही चाळण ठेवायची आहे. या बट्टीवर आपल्याला पंधरा मिनिट झाकण ठेवून आपल्याला व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता बट्टी अगदी परफेक्ट अशी वाफलेली आहे. तुम्हाला मी दाखवते, आतूनही छान अशी वाफवली गेली आहे. हे बघा, बट्टी छान अशी शिजली. त्यानंतर ही आपल्याला साईडला काढून घ्यायची आणि दहा मिनटं गार होऊ द्यायची. गार झाल्यानंतर आपल्याला ही बट्टी व्यवस्थित अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त छान अशी कट पण झालेली आहे, अगदी आतूनही छान लेयर्स पडलेले आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही बट्टी केली तर मस्त आतूनही कुरकुरीत होते, खायला पण छान कुरकुरीत लागते. एकदा वरणासोबत ही बट्टी नक्कीच ट्राय करा. तुम्ही बघू शकता परफेक्ट अशा लेयर्स झालेल्या आहेत. कढईमध्ये तेल तापायला ठेवले होते, तेल छान असे कडकडीत तापल्यानंतर ही बट्टी आपल्याला ह्या तेलात सोडून घ्यायची आहे. हे बघा, आतून वरतून मस्त कुरकुरीत आतून खुसखुशीत अशी बट्टी झालेली होती. वरणासोबत तर एकच नंबर लागते. वरणात जर आपण ही बट्टी कुस्करून खाल्ली तर टेस्टला तर खूपच छान लागते आणि फक्त खायलाही खूपच टेस्ट देते. जर तुम्हाला आजची ही डाळबट्टीची रेसिपी आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करा.